महोदय सन्मान्य सदस्यांच्या भावना योग्य आहेत संबंधित खात्याचे मंत्री असले पाहिजे परंतु अध्यक्ष महोदय आता वरच्या सभागृहातही रक्षाविधी आहेत तिथे कामकाज आहेत पण निश्चितपणे आता आमचे आम्ही सगळे मंत्री आहोत एकतर सामुदायिक जबाबदारी म्हणून सदस्यांनी व्यक्त केल्या भावनेची नोंद के निश्चितपणे आपण घेतोय परंतु जी भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे सचिव गॅलरी आदृश्य गॅलरी तशी संबंधी अध्यक्ष आपल्याला विनंती आहे की आपण त्या सूचना द्या किमान मंत्री असले तरी किमान सदस्यांच्या सूचना याची नोंद संबंधित खात्या सचिवांनी घ्यावी अशा तरी सूचना आपण अध्यक्ष महोदय कराव्यात शासनाने याची नोंद घेतली पाहिजे सभेत विषयाची ज्या चर्चा आता आहे त्याची चर्चा वर असू शकत नाही आणि त्यामुळं कोणतेही मंत्री उपलब्ध नाही आहेत मी आताच वरून जाऊन आलो आणि अशी मंत्री महोदय जी, जी माहिती देत आहेत ती अत्यंत चुकीची माहिती आहे आणि विधानसभेचा वारंवार अपमान मंत्री महोदयांनी का करावा काली हीच परिस्थिती परवा हीच परिस्थिती आज हीच परिस्थिती फक्त म्हणजे याचा अर्थ एकटे राधाकृष्ण विखे पाटील एकटेच सिन्सिअर मंत्री आहेत बाकीच्यांना काय देणं घेणं नाही आणि गुलाबराव तर पूर्वीपासून आहेत बाकीच्या मंत्री महोदयांना काय आहे स्वतः मान्य मुख्यमंत्री या ठिकाणी भास्करराव आपल्याला सांगून गेले की वरच्या सभागृहात लक्षवेधी आहे त्यामुळे मान्य ज्येष्ठ आमचे मित्र मान्य जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय ते आले बरोबर आहेत नाही त्यांना आम्ही आपल्या सगळ्या भावना आम्ही लिहून घेतलेल्या आहेत व्यक्त केलेले जे विचार आहे त्यामुळे तेवढ अध्यक्ष महोदय किमान सचिवांना उपस्थित राहायची विनंती करा एवढी तर <laughs> सूचना द्या बाकी सभापती महोदय मंत्री महोदयांच्या संबंधित सामुदायिक जबाबदारी म्हणून आम्ही आहोतच इथे तरी संबंधित मंत्र्यांना ताबडून पाठवतो हो पण किमान ज्या भागाचे सचिव आहेत त्यांना तरी मग आपण नोंद घ्यायला सांगा ना मंत्री गैरहजारी मंत्री गैरहजार आहेत तर सचिव नोंद घ्यावी पण ना देखील तेच आहे सभागृहात तुमचं देखील तेच असलं पाहिजे का आत्ता जर मी तुमच्या चेंबरमध्ये गेलो तुमचं खातं आहे की नाही आता तुमच्याकडे कुठला मला विषय माहीत नाही पण तुमच्याकडे जर तुमचं गेलं तर तुमच्या चेंबरमध्ये तुमचे सेक्रेटरी बसलेली असतील तिथं ते घेतात नोंद का तर तुमच्याकडे टीव्ही आहे कुठली पद्धती आहे तुम्ही सभागृहामध्ये बसावं म्हणून आम्ही आग्रह धरतो आणि सेक्रेटरी तर बसायचं नाही काय वेगळी वेगळी पद्धत लावली तर तुम्ही कशाला एवढं डोक्यावर चढवून ठेवता प्रशासनाला मंत्र्यांच्या केबिनमध्ये सेक्रेटरी जाऊन बसतात तिथं नोंद घेतात बागच्या वेळेला एका मला उत्तर दिलं की माझ्या मध्ये बसले ती नोंद घेतलंय अरे स्वतःचं अवमूल्यन स्वतः करून घेताय तुम्ही करता स्वतःचं अवमूल्यन स्वतः करून घेता हे बरोबर नाही सांगा साहेब काय होती तुमच्या पद्धत याबाबत शासनाने मुख्य सचिवांना सांगून ताबडतोब त्या पद्धतीची तात्काळ कार्यवाही या ठिकाणी करावी